नमस्ते मित्रांनो, खरं तर आम्हाला पाहिलं की तुम्हाला झाडं आठवतात, परंतु आज तुम्हाला आम्ही सरप्राईज देणार आहे. आज अ, आपण चाललोय श्री क्षेत्र अ, पानिपत.
पानिपतला चाललो.
आणि सांगायचं तात्पर्य त्याच्या मागचं की या वर्षीची शिवजयंती आपण पानिपतमध्ये साजरी करणार आहोत जय हिंद फाउंडेशनच्या माध्यमातून, आणि त्याचाच एक हिस्सा बनण्यासाठी आपण चाललेलो आहे. खरं तर ट्रेननी जाणारा प्रवास आमचा कधी आमच्या फोर व्हीलरमध्ये आला हे आम्हालाही कळलं नाही. आणि बरोबर दुपारी सुरुवात केलेला बारामतीमधून, बारामती, दौंड, अ, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर असा करत आपण संभाजीनगरच्या पुढं पोचलेलो.
संभाजीनगर.
आणि त्या ठिकाणी मस्त चहाचा आस्वाद घेतलेला आहे. आणि ज्यावेळेस मी रेकॉर्डिंग करतोय तर ह्या मालकांना वाटलं की मीच ह्यांचा लीडर आहे, त्यांनी पहिला कप मला आणून दिला आहे आणि नंतर यांनाही चहा मिळणार आहे. सांगायचं तात्पर्य काय आहे, तर येत असताना वेगवेगळा प्रदेश बघत चाललो आहे, वेगवेगळं वैशिष्ट्यपूर्ण रसवंती गृह बघायला मिळतात. अं, छत्रपती संभाजीनगरने आमचं स्वागत केलं त्यावेळेस वाळूंज एम I D C लागली, मोठमोठ्या कंपन्या लागल्या आणि आम्ही बायपासवरून अं, बाहेर आलो. तात्या, अं, कसा प्रवास झाला आत्तापर्यंतचा?
आतापर्यंतचा प्रवास बापूजी आणि टीम खूप चांगला झालेला आहे.
हा.
आता इथून पण आपण आता बारा ज्योतिर्लिंग करायला चाललोय. त्यातली <coughs> बारा ज्योतिर्लिंगापैकी दोन ज्योतिर्लिंग रोडमध्ये गावतात, अं, ओंकारेश्वर आणि उज्जैन.
हा. बर.
आणि तिथून मग डायरेक्ट पानिपत जे आहे तिथं अं, मराठ्यांचं युद्ध झालं होतं, जिथं पराभव झाला होता, त्या युद्धभूमीमध्ये
हा. छत्रपतींचा अं, शिवोत्सव साजरा करण्यासाठी चाललेलो आहे.
शिवजयंती साजरी करण्यात चालली.
वैशिष्ट्यपूर्ण पराभव म्हणा.
आणि अं, त्या ह्याच्यामध्ये सर काय म्हणताल, प्रवास पुढचं ध्येय धोरण?
आपण दोन हजार तेवीस साली अ, जम्मू काश्मीरमध्ये शिवजयंती साजरी केली होती. तर आता आपण अ, थोडं वेगळे ठिकाण शोधून पानिपतमध्ये आपण ह्या वर्षी करतोय ज- शिवजयंती साजरी.
शिवजयंती.
तर हे शिवजयंतीची सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
सर आणि आपल्याबरोबर पंधरेगावचे सरपंच आमचे सहकारी अजयजी सोनवणे.
गाव बंद करून आले सर.
सर, कसं बघताय आपल्या प्रवासाकडे?
आता खरोखरच मला खूप आनंद झालाय. आता मी खरं महाराष्ट्राच्या पुढे पहिल्यांदाच अं, निघालेलो आहे,
वाटचाल पुढं.
हा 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 हा
महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे पहिल्यांदाच निघालेलो आहे. त्यामुळं पानिपतच्या जे मराठ्यांचा जरी पराभव झाला असला तरी तो एक वैशिष्ट्यपूर्ण पराभव, म्हणजे तो आयुष्यात आणि आपल्या इतिहासात त्याची नोंद झालेली आहे.
तिथं रक्त सांडले आपल्या स्वराज्यात.
म्हणजे तितक्या शर्तीनं त्यांनी अं, प्रयत्न करून केलेले आहेत आणि त्या
प्रयत्न.
ठिकाणी आपण
ठिकाणी जाऊन शिवजयंती साजरी करण्यासाठी आपण सर्वजण जात आहोत. मी सकाळपासून पाहतोय आमचे एम डी सरांनी एकदम मस्त मध्ये गाडी चालवलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा तेच चालवणार आहेत.
<laughs> तर प्रवास आपला सुखकर होणार आहे.
त्यामुळे आम्हाला खूप आणि खूप खूप चांगला प्रवास होणार आहे.
हा, आणि विनोदी गोष्टी सांगितल्या असतील काही, त्यामुळे शिनवडा आलेला दिसत नाहीये.
अगदी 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 सांगितलं. नाही नाही नाही.
ठीक आहे. या ठिकाणी Baramati मधील आपले वैशिष्ट्यपूर्ण व्यक्तिमत्व गोडके बंधू, ज्यांचा ज्यांच्या अं, शुद्ध देशी तेलघाणा आहे आणि अं, ज्यांचं बे गोडके बेळ म्हणून प्रसिद्ध आहे, त्याचे सर्वे सर्वा गोडके बंधू आहेत. सर, आपल्या मुछ जो भी मूछ आपकी देखेंगे उस पे वो फिदा हो जाएंगे. हम भी आपके मूछ के ऊपर फिदा है. क्या कहेंगे?
हमारे ग्रुप के वो तानाजी मालुसरे है.
और सुनो, अं, मित्रांनो, सांगायला आनंद वाटतो की आपण पुढे गेल्याच्या नंतर वेगवेगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण वेशभूषा करून आपण शिवजन्म उत्सव साजरा करणार आहे. खरं तर चाललोय, विनोद आहे, आनंद आहे, अं, एक वेगळी मजा घेतोय, परंतु ध्येय एकच आहे की शिवजयंती. अं, काय सांगताल आत्तापर्यंतचा प्रवास?
आतापर्यंत प्रवास खूप छान झाला आहे.
हा
आमचे शेलार मामा गाडी चालवायला असल्यामुळे आम्हाला काही त्यात टेन्शन नाही आलं कुठलं.
हा
आणि आमच्या जोडीला बापूराव शिर्के,
अहो, मी बी थोडी गाडी चालवली, त्याचं सांगा की.
बापूराव शिर्के पण आहेत, सचिन सर आहेत, खूप सचिन कुमार सर आहेत.
हा हा हा.
सारखं पुढे बघायला लागत होतं गाडी चालवता.
आणि बापूराव शिर्केंनी पण थोडी गाडी चालवली, आम्हाला खूप आनंद दिला आणि सुरक्षितपणे चालवल्या.
आणि सुरक्षित हा, तर असा हा प्रवास चाललेला आहे इथून
असा प्रवास छान झालेला आहे आतापर्यंतचा.
चहा चहावाल्यापाशी कधी पोचल असं गोडके सरांना झालं होतं आणि ते एकदा पोचले.
पुढचाही. तर माझ्या प्रवासाचं सर्टिफिकेट हे असं स्वरूपात मिळालेलं आहे ड्रायव्हिंगचं. संतोषजी सर, खूप काही तुम्ही, खूप काही आणि खूप काही. कसा प्रवास?
नमस्कार.
नमस्कार करणं गरजेचं आहे का? <laughs> आपण एबीपी माझा नाहीये.
तुम्ही व्हिडिओ शूटिंग मध्ये पुढच्याची ऍक्टिंग
ती
मी प
बघता, माहिती बापूरावांची ऍक्टिंग मागच्या पडद्यावर पण खूप चांगली चाललेली
ती हा
तुम्हाला मी सांगू शकतो की सावित्री बन आणि
असती. बघित राहा मागच्या
हा
जय हिंद फाउंडेशन ग्रुप मध्ये सहभागी झाल्यामुळं
पडद्यावर ऍक्टिंग. आता आमचा पण चहा आलेला आहे, आम्ही चहा घेत
हा
प्रत्येक वर्षाला मला शिवजयंती साजरी करण्यास म्हणजे
आहे. भूक नाही झालेली आहे.
संधी मिळते.
संधी मिळते, त्यासाठी मी खूप खूप धन्यवाद सर्वांचं.
तर
आणि आमचा प्रवास आत्ता शिवजयंतीच्या दिशेने पानिपतसाठी चाललेला आहे.
ओके, तर असा हा प्रवास या ठिकाणी. ए दादा, दादा, ओ दादा, तुम्ही पहिल्यांदा मला चहा दिला, तुम्ही मला खूप रिस्पेक्ट दिला. आपण इथलंच आहेत का? काय नाव आहे आपलं? हा, अरे नाम बहुत बढिया आहे, शिवशंकर.
शिवशंकर.
तर सचिन सर, कसा आहे चहा?
हा सर,
चहा कसा आहे?
आता फार
चहा कसा आहे?
एकदम छानपैकी आहे. जरा थोडासा कडवट लागतोय आता, पण कार्यक्रम छान होईल.
हम्म? परंतु छान आहे. तर सांगायचं आहे मित्रांनो की आपलं ध्येय आहे की पानिपत शिवजयंती उत्सव त्या ठिकाणी चाललोय. ह्या दोन गाड्या आहेत आपल्या जोडीला, नव्या कडक गाड्या आहेत, ही कडक माणसं आहेत आणि कडक प्रवास आहे. आणि आमच्या स त्याच्यानंतर
रेल्वे अचानक कॅन्सल झाल्यामुळं.
आणि काय झालंय तुम्हाला सांगतो, मग आपले ध्येयाशी प्रामाणिक असले काय होतं, खरं तर आम्ही रिझर्वेशन केलं होतं, परंतु अचानक रेल्वे कॅन्सल झालेले आहेत. त्याच्यानंतर रेल्वे कॅन्सल झाल्याच्या नंतर त्या ठिकाणचा त्या ठिकाणची गर्दी, प्रश्न, त्याच्यानंतर दुसरं केल्याच्या नंतर कन्फर्म न होणं, ह्याचा विचार करता डायरेक्ट फोर व्हीलर गाड्या घेतलेल्या आहेत आणि आपण पानिपतच्या दिशेने चाललेलो आहे. येणाऱ्या काळात तुम्हाला वेगवेगळ्या वैशिष्ट्यपूर्ण माहिती आपल्याकडून मिळणार आहे. आपले ध्येय आहे शिवजयंती, शिवजन्मोत्सव. तर सर, छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर. ओके, धन्यवाद.